उच्च शिक्षित आणि अनुरूप जोडीदार पाहिजे असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. हॅलो छत्रपती संभाजीनगरकर, तर आज आपण आलेलो आहोत पार्थ वधूवर सूचक केंद्रामध्ये. पार्थ वधूवर सूचक केंद्राचे संचालक रावसाहेब सोनवणे यांनी आतापर्यंत पाच हजार प्लस जोड्यांचे लग्न जमावले. यांना पंधरा वर्षांचा अनुभव आहे. पार्थ वधूवर सूचक केंद्र यांनी आपल्यासाठी एक मेळावा आयोजित केला आहे. तो मेळावा अगदी मोफत असणार आहे. हा मेळावा होणार आहे सतरा जानेवारी अकरा ते पाच पर्यंत. पार्थ वधूवर सूचक केंद्राने मोफत राज्यस्तरीय उच्च शिक्षित मराठा वधूवर परिचय मेळावा ठेवलेला आहे. तो मेळावा होणार आहे शनिवारी सतरा सतरा जानेवारीला सकाळी अकरा ते पाच पर्यंत. तर मेळावा होणार आहे पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे.
गेल्या पंधरा वर्षापासून अनेक ठिकाणी आम्ही मोठमोठे मेळावे घेतलेले आहे, पण हा जो मेळावा आहे हा खास पुण्यासाठी आहे. पुणे मुंबई येथे नोकरी करणारे जे मुलं मुली आहे, आय टीमध्ये इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उद्योजक यांच्यासाठी हा आम्ही स्पेशल मेळावा घेतलेला आहे. हा सतरा जानेवारीला पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ येथे मेळावा आहे. आणि मेळाव्याचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते पाच या वेळ वेळेमध्ये आहे. उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आणि फक्त मराठा समाजातील मुलामुलींसाठीच हा मेळावा आहे.
पार्थ वधूवर सूचक केंद्र यांच्या दोन शाखा आहेत. त्यांची एक शाखा पुण्यामध्ये बावधन येथे आहे आणि दुसरी शाखा समर्थनगर, कार्तिकेय हॉटेलच्या बाजूला, छत्रपती संभाजीनगर.